स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग, कबनूर, इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
गुढीपाडव्यानिमित्त रविवारी सैनिक टाकळी, तालुका शिरोळ इथं पारंपरिक गुढीबरोबरच भगव्या पताक्यांची गुढी उभारण्यात आली. या माध्यमातून ग्रामस्थांनी छत्रपती संभाजी महाराज यांना अभिवादन केलं. मराठा सेवा संघ आणि संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून 2005 पासून लोकांचं प्रबोधन केलं जाते. त्याला ग्रामस्थ प्रतिसाद देत आहेत. गावातल्या मुख्य चौक मारुती मंदिर इथं सार्वजनिक भगवा ध्वजारोहण करण्यात आलं. तसंच गावातले शेकडो शिवशंभूप्रेमी यांनी आपल्या घरासमोर भगवे ध्वज उभारले. इसवी सन 1689मध्ये चैत्र प्रतिपदेच्या आदल्या दिवशी छत्रपती संभाजी महाराज यांची मोगलांनी निर्घृण हत्या केली. त्यामुळे संभाजी महाराज यांच्या विचारांची स्मृती समाजमनात कायम राहावी यासाठी ही संकल्पना राबवण्यात आली. यावेळी मराठा सेवा संघ प्रणित राष्ट्रसंत तुकडोजी महाराज व्यसनमुक्ती परिषदेचे महाराष्ट्र प्रदेश कार्याध्यक्ष डॉक्टर विकास पाटील, संभाजी ब्रिगेडचे विद्यानंद पाटील, लक्ष्मण माने, अनिल माने, माजी सैनिक बाळासू पाटील, आत्माराम बाबर, मधुकर पाटील, आनंदा पाटील, शिभप नेताजी पाटील, अजित मुजावर, भीमराव झेंडे चव्हाण इत्यादी उपस्थित होते.